त्याला लात मारली पाहिजे त्या DYSP ला. हो, आम्ही किमान अ, एक मोठं पोस्टर DYSP च्या ढुंगणावर आम्ही लात मारून तो कोणाच्या अ, तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे. ह्या अशा प्रकारची जर अ, मस्ती येत असल, म्हणजे मंत्री आला तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार. ते पंकजाताईला समजायला पाहिजे. पंकजाताईंना लगेच त्याच्यात निषेध करायला पाहिजे. त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असेल आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असेल तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच. आणि मग आमचे ते सगळ्यात अं, जगपातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत, तज्ज्ञ, त्या गृहमंत्री आहेत, त्यांनी त्यांचा पोलीस असा वागत असेल तर त्यांनी लगेच अं, दखल घ्यावी.
त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, सस्पेन्शन केलं पाहिजे.
हा, सस्पेंड काय होतं त्याला? त्या शेतकऱ्याकडून त्याच्या ढुंगणावर लात मारली पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.